Help Foundation आणि गडकिल्ले संवर्धन, भोसरी, जिल्हा पुणे. शेतकरी राजा, तू जगाचा पोशिंदा आहेस. आलेल्या संकटाला तू न घाबरता, न खचून जाता ह्या संकटाला सामोरा गेला पाहिजेस. संकट तर स्वराज्यावरती पण आले होते आणि तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामधील पस्तीस किल्ल्यांपैकी तेवीस किल्ले मुघलांना तहामध्ये स्वाधीन केले होते आणि पुन्हा शून्यातून आपले स्वराज्य निर्माण केले होते. यावेळेस महाराजांनी साडेतीनशे किल्ले रचून आपलं हिंदवी स्वराज्य पुन्हा तयार केले होते. अशी संकटे तुझ्या नशिबात आली म्हणून डगमगून जाऊन चालणार नाही, कारण या संकटाला दोन हात करण्याची ताकद आपल्या रक्तामध्येच आहे, कारण ते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आहे. हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जे केलेले मदत कार्य आहे ते एक मदत नसून कर्तव्य आहे, कारण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. गुरेढोरे, जनावरे, शेतीची अवजारे, घरं पडली आहेत, संसार मोडले आहेत. आज त्यांना आधाराची खूप गरज आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील, देशातील सर्व समाजातील मावळ्यांना एक जाहीर आव्हान आहे की आज त्यांच्या मदतीसाठी नक्की पुढे या.
दोन वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत सकाळी
आमचं तर अख्खं पत्रच बुजलं होतं ह्या पाण्यात.
हा का?
पूर्ण ही पूर्णच गेलं सगळं.
पूर्ण सगळं आम्ही तर काहीच बाहेर काढलं नव्हतं, काहीच.
सगळं शेतीचं बी नुकसान, घास वगैरे सगळं गेलं.
देवावरती विश्वास ठेवायचा आणि ते होईन.
थांबा मावशी.
आणि एकदा सोडून चारदा पाणी आले.
कोण जाऊ शकतं? हा, आणि नदी एवढं पाणी येत नव्हतं कवाच आम्हाला पहिल्यांदाच पाणी आलं.
पहिल्यांदाच आलं असेल माझ्या
सत्तर सत्तर वर्षाची माणसं म्हणतात आम्ही अजून बघितलंच नाही म्हणायचं.
बघितलं नाही.
अचानक आल्यामुळे सगळं.
बघा इकडे या.
हे पण आत्ताच पडलं का?
या का, ही बघा ना, असं असतं का राहत्या घरात? या का इकडे या. या का, कसं राहायचं, कसं खायचं, कसं आहे बघा.
गड बसवलेलं तसंच.
तेवढं राहिलाय तेवढा तुला अख्खं पडलंय उलटू उलटू. हाय का नाही सत्य ही?
गेले सात ते आठ वर्ष गड किल्ल्यांवरती साफसफाईच्या मोहिमा, रक्तदान शिबिर, अनाथ अपंग आदिवासी शाळांना मदत, तसेच महाड चिपळूणमध्ये आलेला महापूर आणि ह्या वेळेस मराठवाड्यात आलेले हे आकस्मिक संकट.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना. आणि सरप्राईजली रवी भाऊंचा चॅनल मी टेक ओव्हर केलेला आहे. आजपासून रवी भाऊ काय चॅनलवर तुम्हाला दिसणार नाही आणि हे मजा घे, ठीक आहे, सिरियस घेऊ नका. <laughs> मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये भरपूर काही गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि रवी भाऊ आपल्या सोबतच आहेत, तिथं बसलेले आहेत. नमस्कार रवी भाऊ.
हॅलो हॅलो, नमस्कार, जय शिवराय.
आणि समोर बघू शकता आपले विजू भाऊ आणि हे सेम हे बी विजू भाऊ, <laughs> हे आपले फॅमिली मेंबर.
नमस्कार. हॅलो.
आणि विजू भाऊला किती लोक ओळखतात, मला वाटतं शंभर टक्के ऑडियन्स ओळखत असणार आहे.
सगळे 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 ओळखतात.
सध्या ते ऍक्टिव्ह नाहीये आणि कमेंट करून त्यांना तुम्ही सांगा की ऍक्टिव्ह व्हा म्हणून लवकर, ठीक आहे.
त्यांचे ब्लॉग बघायला पाहिजे, त्यांचे ब्लॉग भेटत नाही आता
<laughs> हा, त्यांचे बी ब्लॉग बघा, आता येतील कंटिन्यू येतील थोड्या दिवसानंतर ना. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग रवी भाऊ पुढे कंटिन्यू करणार आहे, पण त्याआधी सांगतो आम्ही आता आहे येस ट्रान्सपोर्ट. भरपूर वेळेस मी माझ्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेलं आहे. ज्याला कोणाला पार्ट लोड पाहिजे असेल, फुल लोड पाहिजे असेल, जे बाहेरून दुसऱ्या स्टेटमधून इकडे येत असेल, संभाजीनगर, मुंबई वगैरे, जर रिटर्न लोड पाहिजे असेल तर येस ट्रान्सपोर्ट सर्व्हिस तुम्ही इथं येऊ शकता. हे त्यांचं कार्ड आहे, तिथून तुम्ही लोड घेऊ शकता, ठीक आहे. आता इंट्रो जास्त लांब नाही करत. रवी भाऊ चाललेले आहेत जे पूरग्रस्त आहेत आपल्या जामखेड साईडला, बरोबर ना, जामखेड साईडला, आणि पूरग्रस्तांना मदत देण्यासाठी करमाळा, जामखेड त्या साईडला पुढला प्रवास सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल. खूप चांगला प्रवास होणार आहे, कारण की जे हेल्प फाउंडेशन आहे त्यांची जी संघटनाची नाही संघटनाचे आणि गड गड किल्ले संवर्धन म्हणजे भरपूर काही त्यांचं कार्य आहे तिथं. आणि त्याच्यातलं एक कार्य तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
मित्रांनो, ऍक्च्युली हा ब्लॉग थोडा उशिरा सुरू करतोय, कारण असं झालं की मी लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण एक हेल्प फाउंडेशनच्या थ्रू म्हणजे जे काही पूरग्रस्त महाराष्ट्रातला अर्धा महाराष्ट्र हा पाण्याखाली गेलेला आहे आणि तिथं आज प्रत्येक घर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि ते सगळे शेतकरी म्हणजे आपण शेतकऱ्याची मुलं आहे, आपल्याला ह्या परिस्थितीची जाणीव आहे. म्हणून आमच्या हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून मित्रांनो आम्ही तीनशे किटचं एक पॅकेज बनवलं आहे आणि जे की आज रात्री आम्ही घेऊन बरेचसे दोन तीन लोकेशन फायनल केले आहेत, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल. तर तिकडे ते सगळं किट घेऊन जाण्याचा आजचा प्लॅनिंग आहे. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा. आणि याच्यातून म्हणजे सगळ्यांना एक जाहीर आव्हान करण्यात येत आहे की तुमच्या पद्धतीने शेतकऱ्यांना जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न नक्की करा. तर संध्याकाळचे सात वाजलेत मित्रांनो. आपली गाडी आणि सोमनाथ भाऊंची गाडी, दोन्ही गाड्या उभ्या आहेत. तर चला निघायचंय. आणि आपल्याबरोबर अशफाक भाई, ॲक्च्युली ते खूप बिझी असतात बरं का. थांबा, उजेडात यावं, इथं अंधारात आहे. तर भरपूर बिझी आहेत आपले सध्या ट्रान्सपोर्टर बरं का. तर त्यामुळं बोललो आता जरा जा निघतानाच त्यांच्याबरोबर एकदा इंट्रो शूट करावं. आणि मित्रांनो नक्की अशफाक भाईंना कॉन्टॅक्ट करा. आणि ॲक्च्युली आमचे थोडे प्लॅनिंग चालू आहेत, ते तुम्हाला पुढे लवकरच बघायला भेटतील. तर चला आता इथून निघूया. आपल्याला डायरेक्टली भोसरीला जायचं आहे आणि मग तिथून आपली गाडी लोडिंग करायची. चला, सोमनाथ भाऊंची गाडी जाते पुढं, आता निघूया. हे शिवकार्य करण्यासाठी आपल्याबरोबर भरपूर असे युवा उद्योजक, नोकरदार वर्ग एकत्र येऊन स्वइच्छेने जे काही शक्य असेल ते, कोणी शंभर, कोणी पाचशे, कोणी हजार, कोणी दोन हजार, कोणी वस्तू, कोणी काहीही मटेरियल जे ज्याला शक्य होईल ते मदत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यातून हे शिवकार्य पूर्ण मार्गी लागते.
आपली गाडी ऑलमोस्ट फुल होत आली. दादा करतात पॅकिंग, मी पण थोडी पॅकिंग करू लागलो. आता राहिलेला स्टॉक आणायला परत अजून वरती गेलेले आहेत. तर हे बल्ब वगैरे आहेत, म्हणजे किटमध्ये बेसिक आहे ना, आपण घरामध्ये लागणाऱ्या जेवढ्या काही वस्तू आहेत त्या, प्लस स्कूल बॅग, चप्पल, कपडे, हां त्याच्यानंतर पीठ असे याचे किंवा पॅड, वह्या, हे सगळं सामान, प्लस धान्याचे पोती आहे बघा इकडे पण धान्याचे पोती, असं भरत पूर्ण इथपर्यंत जर पूर्ण गाडी पॅक झालेली आहे. अजून राहिलेले पॅकेट आहेत एक पन्नास शंभर पॅकेट, ते परत आता आणायचं काम चालू आहे. विशाल दादा, हे आमचे विशाल दादा बरं का, प्रवीण भाऊ वरती आहेत. तर चला राहिलेलं पण अजून पॅक करून घेऊया. टोटल किती पॅकेट असतील दादा वरती अजून?
शंभरच्या बरोबर शंभर पॅकेट आहे.
शंभर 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 बसतील. दोनशे पुढं बसले ना दोन लॉटमध्ये, बसून जातील बसून जातील.
दीडशे आधी टाकले, अजून शंभर.
हां ओके, अडीचशे पॅकेट हे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. तर रात्रीचे मित्रांनो साडेबारा वाजलेत आणि आता आपण गाडीची पूजा केली आणि ही आपली हेल्प फाउंडेशनची टीम आहे, हेल्प फाउंडेशन प्लस गडकिल्ले संवर्धनची टीम. अजून भरपूर मेंबर आहेत, बट आता भरपूर असं उशिराचं आपण हे सगळं प्लॅनिंग केलं, सगळं किट अरेंज केलं आणि जस्ट गाडी लोडिंग करून मित्रांनो आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघालोय. तर अजून एक मेंबर आहे त्या गाडीमध्ये पण तीन चार जण बसलेले आहेत आपल्या बरोबर. आता मी एकटाच आहे, बट अजून आपल्या गाडीमध्ये पण एक मेंबर येईल. आणि हे जे हेल्प फाउंडेशन आणि गडकिल्ले संवर्धनच्या माध्यमातून मित्रांनो जे काय आम्ही काम करतो ना, तर याच्यामध्ये अनाथ आश्रम, शाळा, त्याचबरोबर गडकिल्ले आणि जिथं मा-, महाराष्ट्रात आपत्ती येईल अशा ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो ही कोणता नदी नाहीये किंवा हे कोणतं काय म्हणतो छोटी आपण ओढा म्हणू शकतो ते पण नाहीये, तर हे एक शेतातलं पाणी आहे आणि हे असं फिरून तिकडून इकडे ह्या साईडला येत आहे आणि इथून पण असं पुढं वाहत जाते. तर आपण मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळा या गावाजवळ आहे आणि सगळ्यांना आज गुड मॉर्निंग तर नाही करणार, कारण महाराष्ट्राची झालेली जी अवस्था आहे अतिवृष्टीमुळं किंवा महापुरामुळं जो सामान्य शेतकऱ्यांचं जे काही नुकसान करून ठेवले ना ते आज आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आम्ही रात्री पाटसपासून लेफ्ट घेतला आणि श्रीगोंद्या मार्गे जवळा या गावाच्या अलीकडे पोहोचले. तर इथून एक चार पाच किलोमीटरवरती जवळ आहे आणि आपल्याला जिकडे जायचंय ना तो पूर्ण नदीचा शिवार आहे आणि तो अजून एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. तर
फिरवा तुमच्याकडे.
आता इकडं पण कॅमेरा आहे होय.
पुढे तर आता तुम्ही तिकडे वळाले होते का ते रोडला?
ते खालच्या रोडला.
हा, खालच्या रोड. आता पहिल्यांदा तुम्ही वळाले का तिकडे? ते रोड.
यात नेहमी अर्धे आहेत काही जे आहे ते आता तेवढेच. बरं, एवढी तर घ्या तुमच्यापाशी नाव.
नाही नाही नाही.
जे आता लोक आहे ना, दुसऱ्याचं काय फोटो काढून घेतो ना आणि मला व्हॉट्सअप करा पण ज्याने घेतलं.
लोक आहेत तेवढ्यांना तीन नाही ना लिहायला बाकीच्या ह्याच्यावर. ह्याचा घ्या फोटो काढून.
जे गेलंय त्याला काय होय?
बापरे.
त्यांचं जे नाही त्यांचं नेऊ नका. हा, नाही नाही, त्यांनी घेऊ नाही.
म्हणजे कसं होतं माहिती आहे का?
मोठं हे एवढं काय
ज्याला लागतंय त्याच्या मार्गी लागणार. आपण आपल्या शिवकार्याची सुरुवात धाराशिव जिल्ह्यातील शेळगाव या गावी केली. या ठिकाणी एका वस्तीवरती आपण प्रथम किट वाटप सुरू केलं, कारण या वस्तीला पुरामध्ये भरपूर असं नुकसान पोहोचलं होतं, म्हणून तेथील वीस पंचवीस घरांची वस्ती असल्यामुळे या ठिकाणी वीस पंचवीस किट आपण वाटप केल्या. मित्रांनो, तिकडे ती नदी आहे आणि हा जो पूर्ण परिसर दिसतोय, हे जे दिसतंय हे बंगल्याचा परिसर, हा सगळा पाण्याखालचा परिसर आहे. आता हे गवत जी लटकली आहेत ना, त्याच्या अंदाजावरती येईलच की किती पाणी गेलं असेल आणि त्या दिवशीची इकडली परिस्थिती काय असणार आहे याचा अंदाज इथूनच बांधू शकता. हे बघा, आता हे हे जे दिसतं हे पूर्ण पाणी वाहून गेलेला परिसर आहे आणि यांना खरंच मदत पोचणं गरजेचं आहे, ज्यांनी त्याचा सत्य अनुभव घेतलेला आहे. हे घर म्हणजे हे सगळं पाण्याखालचाच परिसर आहे. आता तुम्ही हे जे फुटेज बघत आहात हे आपल्याला तेथील ग्रामस्थांनी पुरवलेले आहे. त्यांनी हे प्रत्यक्षात अनुभवलं आहे आणि आता तुम्ही हे पाहताय, हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही.
बरोबर आहे.
गावातून काय झालं वहिनी, संदेश असा गेला की बेकार संदेश गेला गावातून.
सगळी यादी काढावं लागते तुमची, तुम्ही करावं लागतं. गरीब मारत्यात नाही तर दुसरी ज्याची पाण्यात गेल नाही तीच घेते.
वहिनी, तुमचं तसं नाही. आता कसं असतं बघा, काय होतंय, तुमचं गेलं तुम्हाला भेटतंय, बरोबर आहे.
यादी द्यावं पाहिजे का नाही ग्रामपंचायत?
अहो, आता ग्रामपंचायतला यादी दिली, सगळं दिलं, आता काय करायचं काय सांग बरं.
यादी काढायला पाहिजे. रेल ज्याचं गेलंय का त्याचीच यादी काढायला पाहिजे. जगताप वस्ती एक, मारवाडा एक आणि इथलं एक.
ऐका, वहिनी, ऐका, ऐका तुमचं.
अहो
अहो, मी तुम्हाला दोष देत नाही, मी फक्त म्हणतो आलेल्या माणसाचं व्यवस्थित स्वागत करा. आला तुम्ही आम्हाला मदत केली म्हणजे तुमच्याविषयी
अहो, तशी कोण घेणार?
अहो, तुम्ही तरी विचारलं अर्धी
बोलायचं. तुम्ही बी नाही बोलायचं.
ही सुज्ञ माणसं आहेत का? त्यांनी बोलायला पाहिजे ना या गोष्टी. बाया माणसांना नाही बोलायचं, सुज्ञ माणसं आहेत. अहो, ते आलेले माणसाला कोणी विचारे सुद्धा, पाणी विचारे ना, काय होईना. आणि आपल्या आपल्या सामान देण्यासाठी भांडणं चालले. हे चुकीचं होतंय. अहो, तुमच्या कामाचं कौतुक तुम्हाला कोणीतरी धन्यवाद म्हणल्यावरच होणार आहे हो. तुम्ही आता काय होतं विषय माहिती आहे का साहेब, तुम्ही इथपर्यंत आले, तुम्हाला व्यवस्थित बोलले, अरे तुम्ही आलात, आम्हाला तुम्ही आमच्या गावाला मदत दिली बाबा, धन्यवाद साहेब. ह्याच्यातच सगळं माणूस
आता मला सांगा, याच्यामध्ये हे गाव सोडून आता इकडं काय आहे का?
तांदूळवाडी का काय ना पुढं?
आता बघा इथपर्यंत सगळं पाणी गेलेलं आहे बघा हे. त्यांना आता पुढं तांदवडी एक गाव आहे,
हा, हे झालं, हे झालं सगळं. तांदवडीत आतमध्ये खाली नदीच्या बाजूची किती घर आहे ते?
नदीच्या बाजूचा कोपरा गेला. त्यांनी
घर बघूनच आपण.
सर काय तांदवडीत परिस्थिती?
नाही, नाही,
तांदूळवाडीच्या पुढं पुढं काय?
तांदळवाडी आहे, जगदळवाडी आहे.
तसं म्हणायचं, ज्याचं पाण्यात गरमी बघन आणि त्याला दे असं म्हणा फक्त, मग बाकीची गर्दी कमी होती.
बस, बरोबर आहे, हा.
नाही तर सगळीच गर्दी येते तिथे.
जसा जास्त
तर आपण पोहोचलो मित्रांनो शाळेमध्ये आणि इथं भरपूर अशी मुलं आहेत.
घेतलं बाजूला
या इथं गाडी साईडला थांबायचं, हे पुरी नाही आहे की चला.
गाडी नाही, त्या गाडी
धर ना बाळा.
जरा, जर घे बाळा. सगळ्यांना भेटायला करू नका. जाऊ नका कुठं.
भविष्यात यांना ह्या किटचं खूप गरजेचं आहे.
तू राहिले का? तू ये की पुढं. जर घ्या. कोण राहिलं? तू दोनदा घेतली.
तर मित्रांनो आपण पोहोचलो तांदूळवाडीत आणि इथं खरा पुराचा तडाखा बसलाय, कारण ह्या नदीला जे पूर आलेलं आहे ते बघू शकता, हे सगळं गाव उद्ध्वस्त करून टाकलं या नदीने. कारण नदीचा जो प्रवाह आहे तो असा करवरती येतो, जिथून आपण आता वाटप करत करत आलो, आणि जो पाण्याचा फ्लो येतोय तो पूर्ण सरळ इथं गावामध्ये घुसतोय. तर या प्रवाहामुळं हे पूर्ण बाधित झालं आहे. गावात बऱ्याच ठिकाणी घरं पडलेली आहेत तांदूळवाडीतली. आणि सध्या आपण बांधाऱ्याच्या किट्टीवरती जस्ट इथं गाडी लावली आहे समोर. म्हणजे ही भयान परिस्थिती आता तुम्हाला दाखवून द्यायची होती, एक्झॅक्ट काय नुकसान झालंय ह्या गावांचं. हे वडाचं झाड आणि ही घरं त्यांचं कधीही, आणि रस्ता बघून घ्या, ॲक्च्युली रस्ता पूर्ण उकडून टाकला. स्मशानभूमी, हे पत्र्याचं घर बांधायचं आता काम चालू आहे. हे वडाचं झाड आणि हे नदीचं पाणी. काय अनुभव घेतला असेल या लोकांनी इथं, भयान आहे भयान. आणि खरंच मित्रांनो जमल तर नक्की तुमच्या पद्धतीने यांना मदत करण्यासाठी या. आणि हे खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही जी मदत घेऊन याल तर ती योग्य व्यक्ती बघून त्याच्या हातानुसार, म्हणजे तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करा, गावातील प्रमुख व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडून ते लोकांची यादी बनवून घ्या. कारण इथं असं होतंय की ज्याला गरज आहे त्याला भेटत नाही आणि ज्याला गरज नाही त्याला जास्त भेटते. त्यामुळं ज्यांना गरज आहे ना त्यांना मदत नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर ही सध्याची परिस्थिती आहे. नदीपात्र आता बऱ्यापैकी कमी झालं आहे, तर तिथं आता वाटप चालू आहे. अवघड झालं ना, हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे बघा ना. हा, यांना गरज आहे हो, यांना गरज आहे. यांचं घर आता काय राहिलं नसेल बघा, हे वाटा बिटा सगळं वाहून गेलेलं आहे. हा, हे ऊस पाणी हे इकडून सगळं हे पूर गेलेलं आहे, शाळेतून सगळं हे याच्यातून सगळं पूर गेलेलं आहे. हा राडा रोडा इथं बघा, झाडाच्या वर पर्यंत जा पाण्याचं चागाळला टाकलाय. इकडं इकडं गरज आहे लोकांना, खरंच गरज आहे. बघा नाही, अख्खा ऊस पाण्यात झोपलाय. हा, हे काय सगळं खाली पाण्याखाली नेऊन गेलंय. हेच बंद असेल, हे आठ आठ दिवस बंद असेल हे सगळं. तर हा जो परिसर मित्रांनो आपल्या उजव्या बाजूला दिसतोय ना, हे पूर्ण दहा फूट पाण्याखालचा परिसर आहे. हा आता आपण जिथं चाललोय हा, तर अजून पुढे दोन तीन वाजता आहेत, त्या साईडला पण चाललोय. खरंच खूप भयानक परिस्थिती आहे सध्या मराठवाड्यामध्ये. अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामधील घराची होत्याचं नव्हतं झालंय. काहींची शेतं गेले दहा दहा दिवस अजूनही पाण्याखाली आहेत. काही ठिकाणी दगड दिसतोय तर काही ठिकाणी फक्त चिखल. महापुराने भयान असं उद्ध्वस्त केलेलं नदीपात्र दाखवतो मित्रांनो, कारण इथं हा पूल बंद होता. जामखेड पोलीस अहमदनगर हे आत्ता भराव टाकून हा रोड चालू केलाय, पण बघू शकताय ही परिस्थिती होती ह्या पुलाची. काय असेल हे रौद्र रूप, अंदाज बांधा फक्त. आपण गाडी इथं लावूया एक मिनिटासाठी. आपली पुढे दुसरी गाडी गेलेली आहे पुढं. पुलाचे कठडे गेलेले आहेत.
बघू शकताय, आपला ॲक्च्युली फ्लेक्स वाऱ्यामुळं फाटलाय. काय राहिलंय अस्तित्व? सगळ्या पाईपलाईन आहे तिकडून, सगळ्या पाईप. हा काय म्हणायचं त्यांना? भयान होता, भयानक होतं, भयानक. Help Foundation आणि गडकिल्ले संवर्धनच्या टीमच्या माध्यमातून आज हे कार्य कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मग आम्ही आमचा पुढचा परतीचा प्रवास पुण्याकडे सुरू केला. तर मित्रांनो, नक्कीच आज मराठवाड्याला आपल्या सर्वांच्या मदतीची खूप गरज आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन शिवकार्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर आजचं कार्य कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच एका जर्नीमध्ये. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांना जय शिवराय.